अय डॉन, तो आयटम बघ कसला भारी आहे.
गोपिकांचा नाद सोडून कान्हा झालाय सीधा साधा. राधा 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 माझी राधा कुठं.
चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात. मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन ॲपची गरज लागणार आहे. त्यामध्ये मित्रांनो CapCut आणि कोणत्याही प्रकारचे एक व्ही पी एन तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या दोनही ॲपची डाउनलोड लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तेथून तुम्ही या दोनही ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम आपली V P N app open करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपली ॲप ओपन झाल्यानंतर मित्रांनो कनेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो हे व्ही पी एन आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपलं व्ही पी एन या ठिकाणी कनेक्ट झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपली CapCut ॲप ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो ॲप ओपन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ या ठिकाणी कोण व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये कोणत्याही प्रकारे बनवू शकता. चला तर मित्रांनो मी या ठिकाणी आप तुम्हाला फोटोमध्ये हा व्हिडिओ बनवून दाखवतो. त्यासाठी मित्रांनो न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी फोटो ॲड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो या फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो रेशोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दोन नंबरच्या रेशोवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या दोन बोटाच्या साहाय्याने या फोटोला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही मी दिलेले सॉन्ग या ठिकाणी डायरेक्टली ॲड करून घेऊ शकता किंवा मित्रांनो व्हिडिओमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. त्यासाठी मित्रांनो ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचे ऑप्शन या ठिकाणी सापडून घ्यायचं आहे आणि आपलं जे सॉन्ग आहे ते या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो हा ओव्हरले व्हिडिओ आपल्याला डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या फोटोवर पुन्हा क्लिक करायचं आहे आणि याची लांबी वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो जेवढं सॉन्ग आहे तिथपर्यंत आपल्याला या फोटोला ठेवून द्यायचं आहे आणि एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता सॉन्ग आपल्याला ऐकून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बीट द्यायचे आहे. तर चला तर मित्रांनो मी या ठिकाणी सॉन्ग ऐकून घेतो.
अय डॉन, तो आयटम बघ कसला भारी आहे.
बघू शकता मित्रांनो, आपल्याला हा पहिला बीट या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटोला आपल्याला या ठिकाणी स्प्लिट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे आणि पुढे येऊन जायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला पुढचा बीट या ठिकाणी या सात सेकंदावर आहे. त्यासाठी मित्रांनो या पुन्हा या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या फोटोंना इफेक्ट द्यायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला पहिला इफेक्ट देण्यासाठी या इफेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी हेक्झागॉनल स्पॉट हा इफेक्ट द्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी ट्रेंडिंगमध्ये हा पहिलाच इफेक्ट येत आहे. त्यासाठी मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या इफेक्टची स्ट्रेंथ आपल्याला या ठिकाणी कमी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता इथपर्यंत हा इफेक्ट ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथून पुढे आपल्याला दुसरा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो आता आपल्याला पुन्हा या ठिकाणी व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट सापडून घ्यायचा आहे. किंवा मित्रांनो तुम्ही तुम्हाला इफेक्ट सापडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकता. बघू शकता मित्रांनो आपला इफेक्ट या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो तो इफेक्ट देण्यासाठी त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि बॅक येऊन जायचं आहे.
डॉन, तो आयटम बघ कसला भारी आहे.
त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी या इफेक्टला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो ॲडजस्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो याचं जे स्पीड आहे ते पूर्णपणे शून्य करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे.
डॉन, तो आयटम बघ कसला भारी आहे.
त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला शेवटच्या लेअरवर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला इथं पुढचा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो आता पुन्हा आपल्याला या इफ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला बॉडी इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो बॉडी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो टेक्नॉलॉजी टू हा इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो या सर्चच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी हा दोन नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॅक होऊन चला तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी सर्व फोटोंना इफेक्ट देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या फोटोंना या ठिकाणी ॲनिमेशन द्यायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो दुसऱ्या लेअरवर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला कॉम्बोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो तो इफेक्ट आपल्याला सापडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता या ठिकाणी स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट इफेक्ट आहे. तो देण्यासाठी मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि
गोपिकांचा नाद सोडून कान्हा झालाय सीधा.
त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे. पुन्हा त्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो तो रॉक व्हर्टिकल इफेक्ट सापडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता हा इफेक्ट या ठिकाणी सापडलेला आहे. मित्रांनो तो देण्यासाठी त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याची स्ट्रेंथ आपल्याला दोन सेकंद ठेवायची आहे. चला तर मित्रांनो मी या ठिकाणी हा इफेक्ट देऊन घेतो. अशा प्रकारे मित्रांनो आता आपला व्हिडिओ या ठिकाणी पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर बटनवर क्लिक करायचं आहे. चला तर मित्रांनो असेच नवनवीन कडक व्हिडिओसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.